नमस्कार माझ्या भावांनो आणि ताईंनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तुमचं स्वागत आहे वैभवी ऑफिशियल या चॅनलवर. तर आजचा स्पेशल मेनू बघू शकताय तुम्ही काय केलंय. डोसा तयार करायलोय, थोडे इडल्या केल्यात बघू शकता.
बाप रे, भांड भरून इडल्या.
आणि एवढं डोसा बनवला.
तर बघू शकता मित्रांनो, डोसा केलेला आहे. एवढं
माणसंच तेवढे आहेत आपल्याकडे.
बरे तयार करण्यासाठी काय काय केलेलं आहे तुम्ही?
तांदळाच्या पिठाने उडदाची डाळ भिजत घातली.
कधी घातलेली?
काल घातलेली सकाळी, रात्री काल सकाळी भिजत घातलेली.
सांग की मग.
आज काल रात्री मिक्सरला लावून ठेवले, त्याला बारीक करून ठेवले.
हा हा.
सोडा टाकलाय थोडा रात्रीच, आणि रात्री त्याच्यात सोडा टाकून ठेवलेला
हम्म.
आणि सकाळी त्याच्यात मीठ टाकलंय.
हम्म.
पाणी केवढं पाहिजे ते तेवढं टाकलं आणि थोडं त्याच्या इडल्या केल्या आणि थोडे आता डोसा चालू आहे.
केवढं पीठ शिल्लक राहिले?
एवढंच शिल्लक राहिलंय, अजून एक 5-6 डोसे होतील.
बर, बघू शकता मित्रांनो.
भाजत नाही का मम्मी लवकर? इकडं तिकडे घेऊ काय मग?
काय प्रॉब्लेम आहे तिकडच्या गॅसला?
गॅस होईना ना, भाजना ना किती उशीर.
पाणी काढलं, आंघोळ करून पाणी घे, 11 वाजले.
साजन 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 मेरे साजन
गायक.
मेरी धड़कन सजाओ. पॅन्ट कुठे घेतली मम्मीला तुमच्या ही?
मॉडर्न पॅन्ट आहे, मॉडर्न मॉडर्न पॅन्ट आहे ना पिल्ले. कुठली माझी पॅन्ट?
माझी पॅन्ट आहे.
अरे मॉडर्न पॅन्ट म्हणली मी, तुझीच पॅन्ट आहे. स्टायलिश पॅन्ट आहे म्हणले, स्टायलिश पॅन्ट. हा.
आज मित्रांनो खूप उशीर झाला आम्हाला उठायला.
बरं, एक मिनिट थांब. पिल्ले, तुला काय म्हणायचं आहे? असं म्हण की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा म्हण. थांब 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 थांब, एक मिनिट थांब. हा, बोल. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा म्हण. बरं ठीक आहे मित्रांनो, समजून घ्या.
बरं समजून घ्या मित्रांनो,
लाईक करा, कमेंट करा, कमेंट करा म्हण की शेअर करा, शेअर.
शेअर करा, शेअर करा.
बरं ठीक आहे, ओके, एक नंबर.
बरं असू दे घ्या.
हा बरं बोल, काय म्हणजे तुला म्हणायचं आहे?
थोडस पाणी टाकून घेऊया. टन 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 टन
बापरे, पाणी बघ कसं आलंय ते. पाणी कसं शिल्लक राहिलं ते?
टाकायचं त्याच्यात म्हणजे चांगलं उठतं.
टाकलंय शिल्लक राहते काय? बर,
आणि असं असं करायचं हलवून घ्यायचं, South Indian style
South Indian style.
असं करायचं.
किती पाहिजे म्हणून सांगते.
काय काय पाहिजे?
काय विचार?
डोसं किती पाहिजेत?
इडली डोसा सांबर चटणी चटणी. कुठलं गाणं? हं? इडली डोसा चटणी सांबर सांबर. आणि तुला कधीपासून हे इडली सगळं हे जमायला लागलं बनवायला?
8वी 9वीत असतात.
8वी 9वीत असताना कोणी शिकवलं?
आपला आपणच बघून शिकलो.
स्वतःहून बघून शिकलीस?
मम्मी करायची ना थोडं थोडं.
मग किती दिवसात परफेक्ट शिकलीस? त्या पहिल्या दिवसापासून परफेक्ट शिकलीस करायला?
एकदा दोनदा मोडलं, नंतर नंतर ना आलं ते बरोबर.
त्याच दिवशी? बर.
जरा पिठी घटच होतं. मी आले, मी पण जरा पातळ, एकदम घट दगडावानी.
पातळ केलं मी त्याला जरा. पातळ केल्यावर उठते. एकदम जाळीदार आंबोळ्या होत्यात माहितीये का, त्याच्यात ते पातळच असते एकदम पीठ.
जरा घटच होतं का नाही?
ते डोसा असतो की नाही त्याला जरा घट्ट लागते, मध्यम.
तर लय बी घट नाही, मध्यम.
आणि हे असते की नाही असलं एकदम पातळ करायचं त्याला, आणि पातळ केल्यावर जरा मऊसूत होते.
जरा लाट होते ते लय घट झाल्यावर. कडक जरासं तेल सोड.
भाजायचं अजून कच्चा. आमच्यात ती. तर मित्रांनो कसं आहे, आंबोळी करा, डोसे करा, काही करा, पण तवा चांगला असायला पाहिजे.
आपला तवा जुना आहे मित्र,
चवा तवा.
तवा जुना आहे.
आमच्यात 3 तवे आहेत, तर डोसाचा हा एकच आहे आणि बाकी तो अरे कुठे गेलं ते तवा, कुठे गेलं तिथलं?
कुठंच काय दिसणार मला.
3 आहेत हो पॅन तसलं. हा इथे एक आहे, त्याच्यात भाजी बनवतो आम्ही कवा कवा तर. आणि एक होता की. कशी दिसते मी आज? आज जरा माझ्यात काही बदल वाटत नाहीये तुम्हाला?
किस साबुन से नहाया है आपने?
खरंच बघा काय काय बदल वाटत आज?
काय बदल वाटतोय? मी सांगू काय?
सांगा.
भोवया कट केलेल्या आहेत. भोवया कट केलेल्या आहेत म्हणजे हे केलेलं आहे तिनं, काय म्हणतात त्याला, काय म्हणतात त्याला,
चांगलं दिसत, चांगलं दिसत नाही? आयब्रोज,
आईस ब्रो.
आईस ब्रो नाही, आयब्रो.
डोळ्यामधनं आईस फिरवून त्यांनी कट केलेल्या आहेत भोवया.
बोलला ना.
काय पद्धत काढल्या कळत नाही. केस एक ठीक आहे, आयब्रो पण कट करायला लागणार. किती पण दिसलं तर आपल्या आधार कार्डच्या फोटोनं तर समजते आपण कसं दिसतोय, ओरिजिनल फोटो.
ती फोटोच चांगलं काढत नाहीत माणसं आणि आपण काय करणार आहे त्याला. आणि किती पण हे झालं आणि आपण जर हसलो तर का नाही सेल्फी काढताना कसं आपण तोंड करतोय असं किंवा असं कसं पण तिथं आधार कार्ड ठीक येत नाही, त्यामुळे त्रास होतो.
बर, हे आता काय करायला आहे? लोणी डोसा.
लोणी नाही आहे आपल्यात,
पण डोसा,
ओनली डोसा.
डोसा आणि इडली. उत्तापा आवडतोय काय लोणी डोसा आवडतोय काय इडली आवडते?
कांदा टाकून करू उत्तप्पा तुम्हाला पाहिजे असेल तर.
नको नको, अजिबात खाणार नाही, पीत झाले मला. चुकून करून एक पण घास खाणार नाही, आपल्या आवडत नाही ती. काल खाऊन चूक झाली ती ऑइली. आजपासून सगळं बाहेरच खाणं बंद, घरातलं पण खाणं बंद, फक्त भात आमटीच खाणार. हे असलं खाऊन का नाही त्रास व्हायला शरीराला आपल्या. बघा मित्रांनो केवढे केलेलं आहे. अजून काय काय करतेस तू? आप्पे,
आप्पे,
आप्पे करताना काय काय कसं कसं काय काय करायला लागतंय?
उडदाची डाळ,
ए बघ व्हिडिओ चालाय मर्दा, तुला घेतो की व्हिडिओ. सोड चल, सोड सोड की रे. अरे आता पहिला पावडर लावली ते व्हिडिओ करायचा म्हटल्यावर.
छम्मा छम्मा. ह्यात इथे एक मम्मीने, आमच्या मम्मीने केस केलाय बघा, सासूबाईंनी केलेला.
बघा किती किती खतरनाक आमच्या मम्मीने केलेलं आहे बघा.
हे ना थांबा की दाखवतो.
कुठे केले, काय केले?
हे मी केलंय आता.
बर,
हे जरा पहिली जाड झाली, जरा ते पातळ केलं नव्हतं पीठ, मी जरा पातळ केलं आता.
हा हा,
हे बघा मम्मीने केलेलं
मस्त झाले.
जाड जाड, मला असंच आवडतं.
भाकरी भाकरी का काय?
नाही डोसा ना मम्मीला जमायला नाही ते सुद्धा, आणि लई जाड पीठ होतं, म्हणजे घट्ट लई पीठ होतं, त्यामुळे जमायला नाही ते मम्मीला. पातळ असलं की नाही असं जमलं असतं मम्मीला पण.
बरोबर, ठीक आहे मित्रांनो. पण जास्त का ऑइली खायचं जाऊ नका मित्रांनो.
त्याला लई ऑइल लागतच नाही.
कारण विषय कसा आहे, ते खाताना चव लागते, पण नंतर ना पित्ता त्रास झाला की नाही, जेवण जात नसते मित्रांनो.
त्याला जास्त ऑइल लागतच नाही बा. तसं नाही, जास्त ऑइल लागतच नाही ह्याला.
शक्यतो नकोच, नको म्हटले की नको नको.
माझ्यासाठी जरा खाऊन बघा.
1000 रुपये देतो म्हटले तरी मी खाणार नाही ते आता. पित्त झाले मला.
खाऊ नका.
अजिबात नाही, मला नको. 2000 रुपये दिलेस तरी नाही, पैसेच नको मला.
आपण त्या आजीकडनं लोणी आणलं असतं तर आता डोशाला वापरायला मिळालं असतं.
आणूया की आपण संध्याकाळी.
म्हणजे मला नंतर तूप करायला असं चाललं असतं.
मस्त झाली.
खूप मोठा टास्क आहे मित्रांनो पलटणं हे. जमत नाही सहजासहजी कुणाला.
पित्त ते खाऊ नको, सोड, बंद कर, खाऊ नकोस ते आता. अजून काय बोलायचं आहे काय?
पप्पा काय करल्यात बघा, भाऊजी काय करल्यात दाखवा.
ते जाऊ देत आता. एक काम कर, हे काय काय केले यांचं हे कर, दाखव पूर्ण परफेक्ट हे करतो मी. हम्म.
काय करू?
झालं काय? किती?
लय मोठा टास्क आहे ह्यो पलटणं म्हणजे. मला काय माहिती आहे. जास्तच काय बारीक झाला.
एवढं अवघड असतं ते?
मग बाबा.
बघा मित्रांनो, किती अवघड आहे ते. बहुतेक तवा आमचा फॉल्टेज आहे वाटतं.
तसं नाही, जरा ते बारीक झालायला गॅसमध्ये भाजलंय ना. लग्नाला लय वेळ करू नका मित्रांनो, तुम्ही लय खूप उशीर करत जाऊ नका.
म्हणजे
मला एकाचा आवाज आलाय म्हणून त्याच्या आवाजावरनं बोलावले मी.
बरं जाऊ देत.
झालं बाबा.
आणिच काही स्पेशल बोलायचं तर हा इथेच व्लॉग स्टॉप करूया.
अजून असा नसतोय करायचा ब्लॉग. आत्ताच हा सीन घ्यायचा थोडा, दुपारचा थोडा घ्यायचा. घरात काय तर वेगळं नवीन काय तर करताना जरा दिवसभर आता सगळा कट कट करून लास्टला 3-4 वाजता सोडायचा.
आपला हा जो व्लॉग आहे फक्त हे काय करतेस तेवढाच आहे, पूर्ण दिवसाचा व्लॉग नाही आहे.
करायचा डेली ब्लॉग म्हणतात कशाला मग.
बाकीचं पण आपल्याला व्हिडिओ करायचे हे बघतो, समजलं काय? आता हे झालेलं आहे ते तुमचं इडली डोसा सांबर सांबर काय असेल ते असेल.
दाखव.
ह्याला ही दोन इग्नोर करा, ह्या दोनला इग्नोर करा.
दाखव की सगळं काय काय केलंस ते. बघ इकडं बघ. ठीक आहे.
पेपर डोसा झालेला आहे आता आपल्याला.
तर ओके मित्रांनो, तुम्ही बघू शकताय
हा पेपर डोसा झालेला आहे आपला, एकदम पातळ.
किती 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 वाजल्यापासून करायलीस हे?
एक तास झाला.
एक तास झालं मित्रांनो. एक तासामध्ये बघा हे भांडं भरून केलेले आहेत इडल्या, तरी पण मला वाटतं किती झाले असतील, एक 20-25 झाले असतील. आणि ह्या आपण एक 10-15 झाले असतील का जास्त, 20 10-15 झाले असतील मित्रांनो.
अहो बघा, आपल्या घरात आहेत माणसं 9,
9 माणसं असल्यामुळे जरा जास्त लागणार, जास्त करावं लागतं.
<coughs> त्यामुळं
कोण 2 खातो, कोण 1 खातो.
कोण इडल्या दोन दोन खातील, कोण डोसा दोन दोन खातील. साजन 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 मेरे साजन मेरे.
तर बघा मित्रांनो, नारळ आणलेला आहे. आता नारळ हा आपल्याला फोडायचा आहे, शेंडी काढायची आहे. शेंडी काढून नारळ फोडायचा आहे. त्याच्यानंतर चटणी होईल. चटणी करणार ना? हां, तर मित्रांनो थोड्या वेळात हे करणार, चटणी करणार, त्याच्यानंतर आपण हे करू. मित्रांनो आता आपल्याला काम आहे, त्यामुळे आता हा व्लॉग इथे स्टॉप होणार. ठीक आहे, तर आता आपल्याला नारळ पण फोडायचा आहे, त्याच्यानंतर चटणी करणार. तर तुम्ही आमच्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि प्लीज सबस्क्राईब.